नवी मुंबईतील चार मजली इमारत कोसळली. इमारतीखाली अडकलेल्या चौघांना बाहेर काढण्यात यश. सांगलीत कृष्णा आणि वारणा नद्यांना पूर. सैन्य दलाचं पथक पोहोचलं. नव्वद जवानांसह दहा अधिकाऱ्यांचा समावेश. कोल्हापुरात पाणी शिरण्याची शक्यता. पंचगंगेने ओलांडली धोक्याची पातळी. नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शनिवारी दिल्ली दौऱ्यावर. नीती आयोगाच्या बैठकीला राहणार उपस्थित. संभाजीनगरात राष्ट्रवादीला फटका. बाबाजी दुर्राणी करणार राष्ट्रपात प्रवेश. बाबाजी बाबाजानी दुर्राणींनी घेतली शरद पवारांची भेट. जरांगे फडणवीसांना संपवू शकणार नाही. प्रवीण दरेकरांनी हाणला सणसणीत टोला. सगळे सोयरेला आता प्रकाश आंबेडकरांचा खुलेआम विरोध. जरांगेच्या मागणीला आंबेडकर यांच्याकडून लागला सुरुंग. उद्धव ठाकरेंची भावी मुख्यमंत्रीपदाची दावेदारी. भावी कोण ते जनताच ठरवते. वाढदिवसाच्या शुभेच्छांसह उद्धवांना फडणवीसांचा सल्ला. रखडलेला मुंबई गोवासाठी तारीख पे तारीख. मंत्री सांगतात यंदा गणपतीपूर्वी रस्ता करू. पॅरिसमध्ये भरलाय खेळाडूंचा कुंभमेळा. भारतीय एकशे सतरा खेळाडूंच्या चमूला देश म्हणतोय यशस्वी भव.